ए भाई,
नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय मुंबई क्रॉफर्ड मार्केटला, जिथे तुम्हाला बघायला भेटणार आहेत बॉनफायर लाईट, प्रचंड शॉपिंगची गर्दी आणि सुंदर सुंदर तोरण व दिवाळी दिवाने व्हरायटीचे प्लास्टिक फुलांचे तोरण आणि घरी घेऊन या तुम्ही 10 रुपयाचे दिवे. आ हा हा, दिवाळीची शान म्हणजे आपले लाडके कंदील मामा, जे बनवले आहेत गरीब हाताने. हे सर्व एक्सप्लोर करून मी आलोय छोट्या लाईट गल्लीमध्ये, जिथे तुम्हाला बघायला भेटणार आहे बल्ब लाईट, तोरण लाईट, बल्ब लाईट.
आहे पण 50 दुकान समोर आहे ना, तो लास्ट शॉप मध्ये काय आपण डिफरंट लगाना पड़ता है, इसके लिए पब्लिक लास्ट में
तर हे सर्व बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आती है.
लास्ट मला माझ्यासाठी गिफ्ट पण दिलेलं आहे.
दोन साइड नाइट.
आप आए, अच्छा लगा. हमारा वीडियो डालना, पूरे मुंबई में नहीं मिलेगा. आपका नाम लेके आएंगे हम कुछ.
तर मित्रांनो, मी Aklesh Thakur, मन कराचा जीवनात करायची आहे भरपूर मजा. आणि आज आपण आलोय मुंबईमध्ये, CSTवरून आलोय, म्हणजे उरणवरून CSTला आलो आणि CSTवरून झवेरी बाजार. बघू शकता किती लाईट्स वगैरे डेकोरेशन मस्त केलेलं आहे. आणि इथं शॉपिंग करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. इथं शॉपिंग करण्यासारखं म्हणजे ज्वेलरीज आहेत आणि डायमंड वगैरे बाय करू शकता. तर खास करून मी आलोय दिवाळीच्या शॉपिंगसाठी तुम्हाला दाखवायला की काय तुम्ही परचेस करू शकता. तर या मार्केटच्या पुढं आपला एक लाईटचा मार्केट आहे, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि त्या लाईटमध्ये असं समजलं आहे की नवीन नवीन लाईट्स आलेले आहेत, ते दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आलो आहे. आणि आपल्यासोबत एक मित्र आहे जुगल, त्याची भेट करून देते तुम्हाला. आणि त्यानेच आयडिया आपल्या डोक्यामध्ये आणली. आणि बघू शकता भरपूर रश, कोणालाच मुंबईमध्ये म्हणजे थांबायला सुद्धा वेळ नाही. तर काहीच बोलणार नाही आपण याबद्दल आणि जाऊया आणि बघूया, लाईट्स चेक करूया. धन्यवाद. तर गाईज, आता आपण आलोय झवेरी बाजारमध्ये आणि आपल्यासोबत आहे जुगल, ॲलनचा नाव आला होता, आपल्यासोबत आहे जुगल. इथं बघू शकता अष्टविनायक द्वार, लाईट गेलेली आहे पण काय बात नाही, आपण वाचला ते रीड केला. आणि त्या साईडला श्री अटल सेतू बिहारी वाजपेयी यांचा म्हणजे प्रॉपर एक गेट सुद्धा लागलेला आहे. आणि बघूया आपल्यासोबत जुगल, काय बोलशील?
काय नाही, दिवाळीचा माहोल चालू आहे. भरपूर प्रमाणात लोक येत आहेत, शॉपिंग करतायत. आता नुकताच दिवाळी येतोय, तर तुम्ही सुद्धा या, शॉपिंगचा आनंद घ्या. बोनस तर नक्कीच झाला असेल, तो संपवायला इकडे या.
तर चला गाईज, न वेळ घालवता आपण लाईट्स बघायला जाऊया. बघू शकता किती गर्दी आहे आपल्या मुंबईमध्ये आणि कोण कोणाला थांबायला बिलकुल टाइम नाही. तर जाऊन आपण पहिले लाईट्स चेक करूया. तर मित्रांनो, मुंबईमध्ये येत आहे बाईक घेऊन, तर मेन प्रॉब्लेम असते आपला पार्किंगचा. तर मी तर बोलते बाईकनी बिलकुल येऊ नका, ट्रेननी या, काय टेन्शन नाही बाईक चोरी होण्याचा आणि असं उठवून घेण्याचा. तर हा प्रॉब्लेम असतोय मेन म्हणजे बाईक घेऊन यायचा आणि ॲक्सिडेंट पण होऊ शकते तुमचा. तर ते घरीच ठेवलेलं बरं होईल. तर let's go. तर फायनली गाईज त्या साईडला गेलो होतो 1 किलोमीटर. जुगल माहिती आहे माहिती आहे करतोय आणि 1 किलोमीटर चालत गेले, 1 किलोमीटर परत आलो. मला मार्केट माहिती होतं यो, पण बघू शकतो. तर जाऊ दे, आता आपण कंटिन्यू करूया. आता लाईट्स चेक करूया. इथं दिवाळीसाठी लाईट्स वगैरे आहेत.
लाईट, तोरण आणि भरपूर सारा काय आहे बघा, किती किती व्हरायटीच्या लाईट्स आहेत इथं. आणि भरपूर गर्दी सुद्धा झालेली आहे शॉपिंगसाठी. आपण एखादा स्टोअर बघू आणि त्याच्यामध्ये प्राईस वगैरे काढू. आणि सॉरी, इथं झुंबर बघू शकता हो, काय भारी आहेत. आणि दुसऱ्या प्रकारचे सुद्धा लाईट्स आहेत ते बघा, तोरण, लाईट तोरण पण आहेत. हो हो. आणि इथं बघू शकता हो, छोटे छोटे तोरण सर्व प्रकारच्या, म्हणजे तुम्हाला रेड लाईट भेटतील, ब्ल्यू लाईट भेटतील. आणि काका सॉरी, तुम्ही जायला पाहिजे होतं. आणि ट्रॅफिक आणि गर्दी बघूया. इथं आतमधल्या स्टोअरच्या लाईट बघू शकता हो, किती व्हरायटीच्या लाईट्स आहेत. आतमध्ये जाऊन बघूया काय भारी लाईट दिसतात बघा. किती कधी म्हणजे किती प्राइस पासून स्टार्ट आहे आपल्या इथं?
1500 रुपये.
1500 कुठला आहे 1500 रुपयाचा? हे बघा. आणि काय भरपूर प्रकारचे म्हणजे काय बोलू शकता हो तुम्ही, लाईट वगैरे आणि शो पीस पण आहेत. तर जाऊन बघूया आपण दुसरं आपल्याला काय बघायला भेटतंय ते. हे बघा आपले दोन मित्र. <laughs> इथं बघू शकता हो, छोटं छोटं म्हणजे रांगोळी काढण्यासाठी ते साचं असतात ते आहेत. आणि या साईडला बघू शकता हो, छोट्या मेणबत्त्या, प्लास्टिकच्या मेणबत्त्या बघू शकता हो. कैसा है रेट, कैसा है? कौन सा भी बताओ, कैसे स्टार्टिंग कैसे है? वो अंकल के हाथ में वो कैसा है? 200 रुपयाचा बघू शकता हो, 200 रुपयाची ती पण ती घरामध्ये पण. हा लाईट्स वगैरे आहेत. आणि इथं पण बघू शकता हो, तोरण, चिटकावच्या लाईट आहेत. आणि बघूया अजून आपल्याला काय काय बघायला भेटतंय. आणि इथं बघू शकता हो, भरपूर प्रचंड अशी गर्दी. आणि याला लाईट आहे आतमध्ये, तो याला पण काय बोलतात त्याला, झुंबरला पण थोडी आतमध्ये लाईट आहे. आणि बाकी व्हरायटीचा तो लाईट बघू शकता तुम्ही. मित्रांनो इथं बघू शकता काहीतरी नवीन मार्केटमध्ये आयटम आलाय, पाण्यावरचे दिवे. विघ्नेश पाणी टाकतोय त्याच्यामध्ये बघा, पाणी टाकल्यावरती लगेच दिवा पेटतोय. लय मोठा चमत्कार केला, पाण्यावरती दिवा पेटवला. हे बघा साईबाबा आपला विघ्नेश धरणकर. आणि कितीला प्राइस कसं आहे याची? 180 रुपये डझन. म्हणजे सांग आता कितीला एक दिवा पडला. चला पुढे जाऊन एक्सप्लोर करूया अजून. आता भरपूर गर्दी झाली आणि या गर्दीमध्ये आपल्याला काय काय शूट करायला भेटतंय. तोरण आहेत सर्व, बघूया तोरण वगैरे काय कसं काय ते. हा तू कॅल्क्युलेशन कर बाय. <laughs>
मला विचारते.
तुम्ही कमेंट करून सांगा किती रुपये म्हणजे किती एक पंती कितीला झाली ती. हा तो बघा, हे बघा छोट्या छोट्या माला आहेत. भाई कसा आहे रेट, कसा आहे याचा?
कोणाला?
आता मार खाला असता मी, आता मार खाला असता. हे काहीतरी भाई लय मोठा सीन झाला असता. भरपूर प्रकारच्या लाईट्स आहेत आणि इथे जे म्हणजे शॉपकीपर आहेत त्यांना विचारायला ना बोलायला सुद्धा टाईम नाही, तर त्यांना लाईट्सचे भाव पण विचारू शकत नाही. एका दुकानामध्ये जाऊया आणि विचारूया, तरी पण ट्राय करूया तुमच्यासाठी. तर त्या साईडला जाऊया, त्या साईडला मस्त मस्त लाईट. मित्रांनो आता आपला विघ्नेशचा मित्र भेटलेला आहे आणि कशी कैसा डालने काय दिखा पहिले. हा हे बघा, असे टाकायची, माचीसची कांडीत टाकायची ना. हा आणि त्याच्या डोक्यावर मार, त्याच्या डोक्यावर मार. <laughs> भाई बघू शकता हो भाई फ्रिज कवर क्या क्या बेच रहे हो इधर?
Cushion cover, cushion cover, sofa cover, fridge cover, dining table cover,
कौन सा cover? अगर हमारे विघ्नेश को भी कुछ ढकने वाला कवर रहेगा तो प्लीज हमको एक दे दो.
आल घर मतलब ऑल हाउस में जो डेकोरेशन का लगता है कवर मेरे पास उपलब्ध है, आगे मिल जाएगा।
चला जाऊया आपण आता त्या शॉपमध्ये. हो भाई साहब, भाई कैसा कैसा है ये?
150 रुपये का भाई, 150, 150.
पोटात ना इलेक्ट्रिक पास.
किती? 100 रुपयाला? 100 रुपयाला भेटून जाईल तुम्हाला. आणि मेन तो मला शॉप जाम आवडला, तर त्या शॉपमध्ये जाऊया आपण पहिले. हे बघा पाण्यावरती पेटणारे दिवे सर्व इथं दिवे आहेत. आणि हे कसं आहे? एक 350. आणि और क्या है आपके पास? आणि वो छोटा वाला कैसा है? छोटा वाला, छोटा वाला खाली बताओ कैसा है? 80 रुपये. आणि वो 150. कम कम कर देगा ना? हाँ कम कर देगा. आणि इथं बघू शकतो साचे आहेत भरपूर प्रकारचे. लाईट्स या साईडला आलो का लाईट भरपूर लाईट्स आहेत. आणि जाऊन विचारूया आपण कोणाला काय एक डिटेल्स देतोय का आपल्याला. मित्रांनो या इतक्या मार्केटमध्ये आपल्याला एकच शॉप अट्रॅक्टिव्ह दिसला आणि बघूया आपण त्याच्यामध्ये आपल्याला रेट्स वगैरे काय आहेत. तर आपका नाम क्या भाई?
स्वामीनाथ।
मुझे यहाँ पे सबसे सस्ता लाइट कौन सा देखने को मिलेगा और सबसे महंगा लाइट कौन सा देखने को मिलेगा?
सबसे महंगा सेट आपको ये वाला आएगा, ये आपको सस्ता वाला आएगा, 450 रुपया रेट। और उसके बाद में आपको चाहिए सस्ते में ये आएगा आपको 100 बल्ब 10 मीटर, 100 फुट रहेगा सेट।
10 रुपयापासून आयटम स्टार्ट होणार आपल्याकडं सगळी. चायनामध्ये फेस्टिवलला आपल्याला दिवाळीला चालणारी 10 रुपयापासून आयटम चालू आहे. तुम्ही घेचीला त्या रेंजमध्ये तुम्हाला काय लागणार असेल त्या रेंजमध्ये भेटेल. आपलं लवारचाळला दुकान आहे. मस्जिद बंदर स्टेशनपासून 5 मिनटं चालत, VT स्टेशनपासून 5 मिनटं चालत आहे. मरीन लाईनपासून आला तरी बी 5 मिनटात पोचू शकता तुम्ही.
सगळ्या लाईट आपण घेचीला तशी व्हेरायटी आहे. 10 रुपयापासून आपल्यापाशी स्टार्ट आहे. 10 रुपयेवाले आहे, 80 रुपये आहे, 70 रुपये आहे, 35 रुपये आहे. तुम्ही घेचीला त्या व्हेरायटीमध्ये. पंते आहेत आपल्याला 20 रुपयापासून चालू आहे. ओके.
ओके, धन्यवाद. तर नक्की कोण या शॉपला येत असेल तर हे बघा, व्हरायटीच्या लाईट्स आहेत आणि त्यांना बोलायला सुद्धा टाईम नाही, कारण गर्दी एवढी आहे ना, मी पण त्यांना डिस्टर्ब करत नाही. तर आपल्याला जे शॉप दिसतील ते शूट करू आपण. आणि काय बोलशील या मार्केटबद्दल, लाईट एवढ्या स्वस्त आहेत?
आता दिवाळीचा सीझन आहे बोलल्यावरती त्यांचा डिमांड वाढणारच लाईटीसाठी.
आणि नाही, डिमांड तर वाढल्यात, पण काय एक लाईट आहे ते 10 रुपयाला सुद्धा येतात.
मग ज्यांची परिस्थिती नसेल हायफाय लाईट घ्यायची, पण छोटासा काहीतरी बल्ब पेटला पाहिजे, तर त्या हिशोबाने देतात 10-10 रुपयाला सुद्धा लाईट.
हां, ते पण बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, आपली दिवाळी साजरी झाली पाहिजे बस.
घ्या, पण मेड इन इंडिया प्रोडक्ट्स घ्या.
हा, ते मेड इन चायना.
एक पण कुठला प्रोडक्ट असा नाही का जो मेड इन इंडिया आहे.
हा, भरपूर म्हणजे चायनाला जे सर्व मेड होते ते चायनालाच होतोय.
ते आपण ते आपण बघून घेऊ शकतो.
तर तू आज इलेक्ट्रॉनिक इंजिनियर झाला असतास तर देशाचा विकास झाला असता.
पुढे जाऊ आता.
<laughs>
विघ्नेश डान्सिंग.
हे बघा, काहीतरी नवीन तुम्हाला लेझर पद्धतीचा, मला वाटतं कुठेतरी तो लेझर लावला आणि तो भिंतीवरती तुम्ही लावू शकता हो. आपल्याला बघायला विचारायला भेटेल, पण त्याचे लाईट्स प्रॉपर कुठून लावली ती दिसत नाही. ती दिसली तर नक्की त्या शॉपला विचारू आपण. तर आपल्याला हा एक शॉप भेटलाय, त्याच्यामध्ये फुला वगैरेंच्या जे फुलांच्या डेकोरेशन ते सुद्धा आहे तिथं. आणि गर्दी एवढी आहे का आतमध्ये जायला सुद्धा जागा नाही आपल्याला कुठल्याच शॉपमध्ये. तर बाहेरनं जे काही दिसतंय शूट करायचा प्रयत्न करतोय मी. रेट्स विचारायला याला विचारूया. भाई, ये तोरण वगैरे कैसा है? ये मतलब जो ये है झुंबर वगैरे कैसा है रेट? असा हा मार्केटचा सीन आहे. हे बघा, तोरण वगैरे आणि झुंबर वगैरे बघू शकता हो तुम्ही.
ये वाला
हे बघा, आपल्याला आता जो शॉपचा ओनर आहे तो थोडाफार लगेच सांगेल प्राइस वगैरे काय कशी काय ती. आणि बघू शकतो काय भारी दिसतंय.
ये 400 का, 400 रुपये का, 400।
डिस्काउंट करून किती डिस्काउंट?
आता सर्व जो प्रोडक्ट्स आहेत तुझे, त्याची प्रोडक्टची प्राइस सांग.
20, 50 अलग अलग रेट का है। 50 रुपीज़ का है, 30 रुपीज़ का है, सब अलग अलग रेट का है। 20, 50, 200, 100 सब मिलेगा आपको।
सर्वात स्वस्त कोणता आहे?
देखो 10 रुपीज़ का भी है, अलग अलग 20 रुपीज़ है, 50 रुपीज़ है, सब अलग अलग रेट का, जो चीज़ सब मिलेगा। फायर वाला भी है।
हे बघा, खोटी लाकडं जुगल काय चालण्याचं काम करते. पण कसं आहे जुगल, तो प्रोडक्ट कसा आहे?
मस्त वाटते.
एकदम भारी वाटते तो प्रोडक्ट, काहीतरी युनिक आणि नवीन.
एकदम घरात ठेवा, लाईट बंद करा आणि गप्प याच्या समोर बसा, शेकोटी घे, थंडी आहे.
<laughs> हा बघा, मोठ्या साईजचा काय भारी वाटतो. याची प्राइस काय भाई?
700. आणि कम होएगा की नाही?
कम हो जाएगा।
कितना कम होएगा? हां, त्याच्यावरती तो कमी तुमच्या व्हिडिओमधून नका येऊ तुम्ही, तो बिचारा काय कमवतो त्याच्यासाठी, तर तो जो काय कमी करेल त्याच्यावरती आहे, ते आपण सांगत नाही. बरोबर बरोबर बोला ना भाई, मैं जब आदमी आएगा उधर ही कम ज्यादा होएगा वो. तर इथं बघू शकता हो, थोडाफार नवीन व्हरायटीचा काहीतरी आपल्याला दिसलाय. त्या साईडला बघू शकता हो, थांबा जरा, हे बघा या साईडला एक मस्त हॅपी दिवाळी नाव आहे आणि छोटे मोठे लाईट्सच आहेत, सर्व प्रकारच्या लाईट्स आहेत इथं. हो हो हो, होते होते. आपले मित्र कुठे गेले? मी काय बोलतोय, काय करायचं यांचा म्हणजे प्रॉपर लक्ष बिलकुल नाही, फक्त खाण्यावरती लक्ष आहे भाई दोघांचा. काय बोलणार.
बिचारा भुकेला आहे, आल्यापासून भुकेला आहे.
हा आज आणि त्या साईडला तोरण वगैरे आहेत, बघू शकता. ओके ओके ओके, रात्रभर इथंच बसतील रवाज. हे बघा इथं दिवे मावशी वगैरे विकते. मावशी काय दिवे कसे आहे ते? 100 रुपये डझन. आणि छोटेवाले 60 रुपये डझन आहे. बघा भारी भारी दिवे आहेत. आणि मावशा अजून म्हणजे बिझनेस करतात या वयात सुद्धा, तर ते बघून जरा बरा वाटलाय. आणि अजून थोडाफार लाईट्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मला नुसतं लाईट मार्केटमध्ये आलंय तर लाईट दिसते, दिवे पंते वगैरे त्या गोष्टी एकदम कमी बघायला भेटल्यात आपल्याला. आणि या साईडला मेन कंदील बघू शकता, तो तुम्हाला कंदील दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, मस्त असं कंदील लागलेले आहेत. आणि हे दिवाळीत आपल्या म्हणजे आपण घेतो इथून आणि घरी लावतो. तर बघू शकता कंदील बघा, काय भारी भारी कंदील आहेत. आणि याचे रेट्स वगैरे कोणाला तरी आपण विचारूया, कंदील कसा आहे काय आहे ते. बाईक कंदील कसे आहेत,
सगळे वेगवेगळे आहेत.
म्हणजे याची प्राइस तरी सांग ना मला.
350 रुपये.
350 रुपयाचे. आणि हँडमेड काहीतरी कंदील दिसतात ते, काहीतरी वेगळी व्हरायटी आहे. आणि सर्वात महाग कंदील कोणता आहे?
तो वाला आहे, हा वाला 600 रुपये.
600 रुपयाचा कंदील आहे. म्हणजे काय, म्हणजे प्रॉपर ते काय खास काय त्याच्यामध्ये असा
तो हँडमेड आहे ना, हाताने बनवलेला आहे, हा घरी बनवलेला आहे.
घरी बनवलेला आहे, हँडमेड आहे तो, त्याच्यामुळे एवढी प्राइस आहे त्याची. आणि बाकी दुसरे असे याच्या प्लॅस्टिकचे सुद्धा पण आहेत इथं. आणि बघा मोठा कंदील बघू शकतो त्या साईडला. तर मित्रांनो इथं बघू शकता हँडमेड कंदील, हँडमेडच आहे ना कंदील. मावशी काय कसं काय प्राइस काय याची, पैसे किती आहेत त्याचे? 550 रुपयाचा बघू शकतो. घरामध्ये बनवलाय 700 रुपयाचा आणि हा 500 रुपयाचा. दाखव दाखव जरा व्हरायटी दाखव, आपले व्ह्युअर्स असतील ते येतील तरी इथं शॉप करायला तुझ्या इथं. हे एवढेच आहेत का अजून सुद्धा आहेत? भरपूर आहेत. भारी भारी कंदील आहे ते बघा.
त्यानंतर कुठच्या तुझे
तर मित्रांनो, आपल्या इथं बघू शकता हो, या काकूंच्या जवळ हँडमेड कंदील आहेत. हा मला वाटतं किती रुपयाचा मावशी आहे कंदील?
550.
कमी होईल की नाही काय प्राइस? होईल. आणि बघू शकतो इथं मराठी माणसांसाठीच कमी होईल. आणि हा या कंदीलची प्राइस काय आहे?
750.
750. इथं जुगलबाई कंदील दाखव जरा, काय व्हरायटीचे कंदील आहेत. तर कोणी येत आहे तर मावशी जर इथं यायचं असेल दादा तर कुठे जर आपल्याला इथं व्ह्युअर्स लोकांना यायचं असेल तर इथं म्हणजे प्रॉपर Location सांग.
इथे येण्यासाठी तुम्हाला आहे ना दोन लोकेशन्स आहेत. एक आहे CST स्टेशनकडून क्रॉफर्ड मार्केट, क्रॉफर्ड मार्केटच्या समोर बाटा शोरूम, ते बाटा शोरूम तिथे आहे. तिथून समोर आले ना विठ्ठल रुक्माई मंदिराच्या बाजूला आपला दरवर्षी शॉप असतो. Thank you.
धन्यवाद दादा. आणि आता जाऊया साईडला. तुम्ही बघा एक तोरण सुद्धा बघू शकता, मस्त मस्त सुंदर तोरण आहे ते बघा. हे घराला तुम्ही लावू शकता आणि कुठे घरामध्ये पण लावू शकता. यांची प्राईज काय भारी दिसतात, कलरफुल काहीतरी नवीन. आणि तुम्ही आहेत का इथं? तर काय असं जर घ्यायचं झालेल तर काय रेट्स वगैरे आणि प्राईस वगैरे काय सांगू शकाल काय?
हाँ, 250 का है.
250चा आहे. आणि हा जर घ्यायचा असेल तर
हाँ, ये 150 का है.
150 का. आणि सर्वात स्वस्त कुठला आहे?
सर्व स्वस्त ये है, 150 जोड़ी है.
150ला जोडी. तर येत आहे तर साईडलाच इथं शॉप आहे, कंदीलच्या साईडला आहे, घेऊ शकता. आणि तुझं नाव काय?
अर्जुन नाव है.
अर्जुन. अर्जुन. आणि इथं पण बघू शकतो छोटे वगैरे कंदील आहेत. कसा पॅकेट कसा आहे भाई? पॅकेट कसा आहे? हा पॅकेट 350 रुपयाचा. वो बोल रहा है 250. ओ भाई आता पाय मोडला. हरामी नहीं है वो, क्या बोलने का अभी उनको, वीडियो चालू है भाई. काका उनको क्या करने का बोलो कुछ तो.
350 प्राइस है, 200 में दे देते.
भाई सगळा मूड आपला सगळा चेंज केला, ते मामाने धक्का मारला पण. कितीला या?
350ला 200 में देऊन टाकते.
अच्छा, 350ला आहे. डायरेक्ट 150 रुपये करू कमी, 200ला डायरेक्ट भेटून जाईल तुम्हाला. आणि बघूया आपल्याला अजून काय काय बघायला भेटतं एक्सप्लोर करायला. चला जाऊया बघूया. चला तर मित्रांनो, जी आपल्याला गल्ली मेन पाहिजे होती, ज्याच्यामध्ये भरपूर लाईट्स आणि रंगीबेरंगी कलरचे लाईट्स बघायला भेटतील. चला तर जाऊया आपण त्या गल्लीमध्ये. बघू शकतो किती क्राऊड आहे आणि या क्राऊडमध्ये आपण गर्दीमध्ये आतमध्ये जाऊन बघूया. हे बघा, ओ भाई साहाब, इथं हे बघा ही जाली जाली प्रॉपर आहे, तर लावली नाही. हो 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 हो, चालायला सुद्धा जागा नाही आपल्याला. पण ही गल्ली मला बघायची होती कारण लास्ट ब्लॉगमध्ये आपण इथं आलेलो होतो. हे बघा हॅपी दिवाळी आणि लाईट्स इथं या गल्लीमध्ये जास्त स्वस्त भेटतात आणि क्राऊड पण सुद्धा जास्त असते आणि स्वस्त पण असतात. हे बघा लाईट्स बघू शकता.
आणि एवढी गर्दी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आपल्याला, तरी पण आपण ट्राय करतो. काय दादा, काय शॉपिंग केलंय तुम्ही या मार्केटमध्ये?
तोरण.
हे बघा तोरण बघू शकता तुम्ही, दादाने आपले तोरण बाय कितीला घेतले तरी?
550.
550 रुपयाला तोरण घेतले. आणि त्या साईडला आपले दादा, काय दादा का तुम्ही काय शॉपिंग केली?
आम्ही इथे लाईट शॉपिंग करायला आलो इकडे.
शॉपिंग करायला चाललेत ऑफिससाठी काय घरासाठी शॉपिंग करायला चालले? चला तर बघूया आपण पुढे जाऊया आणि काय आपल्याला बघायला भेटतंय तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. माझ्या चॅनलचं नाव Akalesh thakur vlogs, तर नक्की तुम्ही पण सबस्क्राईब करा. ते सर्व सबस्क्राईब करतात आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही. किती छोटी गल्ली आहे बघा, या छोट्या गल्लीमध्ये आपण ब्लॉग शूट करतो. ओ बाई दादा, सर्वात स्वस्त लाईट कुठे आहे, म्हणजे कोणती आहे तुमच्या इथं?
काय पाहिजे तुम्हाला स्वस्त लाईट?
सर्वात स्वस्ती लाईट कोणती आहे?
तुम्हाला कमीत कमी लाईट आहे ही बघा 50 रुपयाला.
50 रुपयाची लाईट आपले काका दाखवतात. आणि काका आपल्या शॉपचं नाव काय?
शुभ इलेक्ट्रिकल.
शुभ इलेक्ट्रिकल. आणि एवढी गर्दी आहे काय, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे गाईस की चालायला सुद्धा जागा नाही, तरी पण कसा बसा ब्लॉग बनवतो. जुगल नसतं तर हे झालाच नसतं शक्य. तर बघूया, बाबा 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 बाबा, चलो ते पण एक नंबर ना भाई, एक नंबर. तो बघा बोलते एक नंबर. आणि ही कशी लागली गल्ल्याला. तर आपल्या सोबत आहेत आता दादा, काय बोलणार?
बोल.
कुठला कुठला माल आपल्याला दाखवणार? तुमच्या शॉपमध्ये आलो, एवढे जोरात जोरात मार्केटिंग करताय म्हणून.
हे बघा, हे तुम्हाला येणार नवीन माल आहे, याच्यामध्ये 20 कलर येणार. हे नवीन डिझाईन, माल शॉर्ट झाला आहे.
कसलं हा वरचा म्हणजे कितीला आहे ते? जर घ्यायची झाली तर कसं काय रेट काय?
एक लाईन 10 फीटाची येणार 1500 रुपये आणि फक्त आपल्याकडे आहे माल.
1500 रुपयाची एक लाईन आहे, म्हणजे अख्ख्या मुंबईमध्ये नाही एवढी गॅरंटी देते भाई, काय बोलणार,
हा
ये भी नहीं है इधर, पूरे मुंबई में नहीं मिलेगा।
बोला,
पीछे बॉल वाला है ना, वो भी नहीं मिलेगा आपको।
सब खाली आहे.
काय बोलता?
सब ना
या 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 शॉपचं नाव सांगा पहिलं तर तुम्ही.
चावड़ा इलेक्ट्रिकल नाम है। इधर सब हम खुद हाथ से बनाते हैं। पूरे मार्केट में जो माल है ये इधर हमारे उधर मिलेगा।
अगर यहाँ पे आना रहेगा तो फिर कैसे, मतलब अगर मेरे काका के लड़के को आना रहेगा तो फिर कैसा आ सकता है वो?
अब CST station भी नजीक है, मरीन लाइन्स भी नजीक है, लोहार चाल आने का विठोबा गली लास्ट शॉप चावड़ा इलेक्ट्रिकल।
तर नक्की या आणि चावड्याचा तुम्ही आनंद घ्या. भरपूर प्रकारचे लाईट आहे बघा, बॉल्स, हा व्हरायटी काहीतरी नवीन.
सब अलग अलग न्यू वैरायटी मिलेगा इधर सब।
अजून आपल्याला मार्केट पुढे बघायला भेटेल ना?
ना ये लास्ट शॉप है हमारा।
ओके. आणि गल्ली संपलेली आहे भावांनो.
काय भारी दिसते बघा लाईट ती. कितीला आहे भाई तो? कितीला आहे? 2500 रुपये का? 20 मीटर आहे का?
10 मीटर 600, 20 मीटर 1200।
काहीतरी नवीन आणि व्हरायटी गुड लुकिंग बघू शकता हो तुम्ही. विघ्नेश, याच्यामध्ये तुला कुठली आवडली तर लाईट?
मला ते बॉल होते बघ, हे वाले, हे वाले आवडले, हे वाले आणि ते हे.
चलो, ये पूरा आएगा, ये पूरे मार्केट में नहीं है। ये 20 मीटर है, ये 2500 रुपये का आएगा। पूरे मार्केट में नहीं मिलेगा आपको, इधर ही है सब हमारे इधर। फाइबर ऑप्टिक में नया आइटम है, देखो भी।
तर हा नक्की असा जर तुम्हाला नवीन काहीतरी युनिक बघायचा असेल आयटम तर नक्की या शॉपला व्हिजिट द्या तुम्ही.
हाँ, खाली उसका डब्बी है, वो संभाल के रखने का।
आणि आता चला आपण बाहेर निघूया. ओके, <laughs> व्हिडिओ आपण चांगली बनवली इथं, तर त्याही स्वतःहून मोबाईल दिला आपल्या हातामध्ये आणि त्यांच्या हाता म्हणजे आपल्या हातातून आपण सबस्क्राईब करतो. हे बघा, सबस्क्राईब करा. आता तुम्ही तर नाही करत तर मलाच करायला लागते हातात हे घेऊन. आणि ऑल.
2500 रुपया,
चलो ब्लॉग बघा तुम्ही पण नवीन नवीन जे आहेत ते चॅनलवरती.
10 फीट रुपये का।
चलो भाभी, बाय बाय.
हाँ बाय बाय बाय, धन्यवाद।
चलो बाय बाय.
और हमारा वीडियो डालना, आप आए अच्छा लगा, हमारा वीडियो डालना, पूरे मुंबई में नहीं मिलेगा, आपका नाम लेके आएंगे हम, कुछ डिस्काउंट दे देंगे।
मजा मो.
जरूर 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 आएंगे. आणि या दादाला सुद्धा म्हणजे या दादांच्या तुमच्या मार्केटिंग स्किल मध्ये मुळेच आम्ही इथपर्यंत आवाज तुमचा ऐकून आलो, तर त्यासाठी धन्यवाद.
Thank you, thank you.
असाच तुमचा आवाज राहू दे आणि धंदा
Actually काय आहे, पण 50 दुकान समोर आहे ना, तो लास्ट शॉप मध्ये काय आपण डिफरंट लगाना पड़ता है, इसके लिए पब्लिक लास्ट में आती है.
लास्ट.
और इधर आती है पब्लिक को ही आप देख लो, पूछ लो एक बार कि वो सेटिस्फाई हो रहे हैं कि नहीं, कुछ डिफरेंट देख के भी.
तर मित्रांनो, आपला जर या शॉपला नाव घेतला तुम्ही तर 100 रुपये डिस्काउंट भेटेल, नक्की भेटेल ना?
नक्की नक्की भेटेल, खाली सबस्क्राईब करा.
तर कारण अजून बघा, याही सबस्क्राईब केलाय नाही तरी पण यांना डिस्काउंट दिलाय. त्याही प्रश्न असा केला की मी जर तुझा सबस्क्राईब असलो आणि इथं आलो तर डिस्काउंट भेटेल का? तर या भावाने त्यांना डायरेक्टली 100 रुपये डिस्काउंट दिलाय. आणि असाच या शॉपवरती तुम्ही व्हिजिट करा, मस्त आहे भाई.
और ये आपके लिए
हो भाई साहेब, हे बघा मला माझ्यासाठी गिफ्ट पण दिलेलं आहे. काय गिफ्टमध्ये आहे इथंच दाखवून द्या.
पकडे ना बताएंगे, चालू.
हे बघ, काहीतरी युनिक आणि नवीन, आणि पहिल्यांदाच मला कोणतरी असा काहीतरी देतोय. तर हा मस्त, एवढं भारी वाटतंय की मी बोलू शकत नाही, शॉक झालोय.
बघा
या आरशीमध्ये काय बघायला भेटेल आपल्याला बघूया.
आपण
हा म्हणजे USB म्हणजे USB लावायचे आहे त्याला, अडॅप्टर. हो भाई साहब, काय भारी दिसते बघा.
याच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो काय का I card सगळं ठेवू शकता तुम्ही.
हा म्हणजे दोन साईडचा आहे काय?
हा 3D हे डबल साईड आहे, दोन साईड नाईट लॅम्प वाजता पण ठेवू शकता.
हा म्हणजे उलटा दोन्ही साईडने फिरू शकते,
हा दोन्ही शकता. आणि हे बॅटरीवर पण ऑपरेट होते.
बॅटरीवरती पण ऑपरेट. आणि याची जर प्राइस जर मला तुम्ही गिफ्ट देता माहिती आहे, पण जर घ्यायचं असेल कोणाला तर प्राइस घ्यायची?
हा हा, हे तुम्हाला 200 रुपये मध्ये येणार.
हे बघा, 200 रुपयाची वस्तू. आपण तिथं आलोय, मला घेतला नाही पाहिजे गिफ्ट, पण ते देतात स्वतःहून, तर आपण नाही पण बोलू शकत नाही. तर नक्की विजिट द्या आणि त्यांना 100 रुपयाचा डिस्काउंट सुद्धा दिलेला आहे. तर त्या काकांना झूम, त्या दादांना झूम करा.
आपको दिया ना डिस्काउंट, इधर देखो जरा कैमरे में.
आणि नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. <laughs> चलो, बघू शकतो काय भारी आहे. आणि हा कितीला आहे तरी दीदी? ये कैसा है? इसका प्राइस क्या है? 800 रुपये का है ना? ओके, चला. तर मित्रांनो, आपला ब्लॉग शूट करून संपूर्ण झालेला आहे आणि हे बघा, आपले दोन मित्र आपल्यासोबत आले, त्यांचा म्हणजे सुनेरा टाइम दिला आपल्याला आणि भरपूर त्याही पण साथ दिली दोघांना, त्यांना पण धन्यवाद. आणि तुम्हाला याबद्दल कुठली लाईट आवडली ते नक्की कमेंट करून सांगा. तुला कुठल्या आवडली तू पण कमेंट करून सांग आणि तू पण कमेंट करून सांग. ओके, बाय बाय गाईस. आणि नेक्स्ट ब्लॉग बघायचा असेल तुम्हाला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.